केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते Nitin Gadkari सध्या महाराष्ट्रात मराठा, OBC आणि बंजारा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय आणि सामाजिक वादळ उसळले असतानाच गडकरींनी ब्राह्मण समाजाला आरक्षण नसणे हे परमेश्वराचे सर्वात मोठे उपकार असल्याचे म्हटले. हे वक्तव्य ऐकून काही जणांना हसू येईल, काहींना क्रोध येईल आणि काहींना प्रश्न पडेल, हा जातीय भेदभाव आहे का की गुणवत्तेवर भर देण्याचा प्रयत्न? आजच्या विशेष चर्चेत आपण या वक्तव्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूरमध्ये हलबा समाज महासंघाच्या सोनेरी दहेक वर्षाच्या कार्यक्रमात Nitin Gadkari बोलत होते. हलबा समाज हा आदिवासी समाज असून महाराष्ट्रात त्यांची आरक्षणाची मागणी नेहमी चर्चेत असते. अशा संवेदनशील वेळी गडकरींनी ब्राह्मण समाजाच्या संदर्भात एक धक्कादायक विधान केले. ते म्हणाले, मी ब्राह्मण जातीचा आहे, आम्हाला आरक्षण मिळाले नाही हे परमेश्वराचे आमच्यावरील सर्वात मोठे उपकार आहे. त्यांनी पुढे सांगितले की महाराष्ट्रात ब्राह्मणांना उत्तर प्रदेश किंवा बिहार सारखे राजकीय महत्त्व नाही. इथे मराठा समाजाचे प्राबल्य आहे, तर त्या राज्यांमध्ये दुबे, त्रिपाठी सारखे ब्राह्मण नेते प्रभावी आहेत. पण मी तिथे जातो तेव्हा ते मला सांगतात की तुम्ही आरक्षण नसले तरी इतके मोठे कसे झालात? मी त्यांना उत्तर देतो, मी जात पात मानत नाही. एखादी व्यक्ती जातीमुळे, धर्मामुळे, पंथामुळे किंवा लिंगामुळे मोठी होत नाही, तर तिच्या कर्तृत्व आणि गुणामुळे होत असते. हे वक्तव्य ऐकून उपस्थितांमध्ये टाळ्या पडल्या, पण बाहेर सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात मात्र वादळ सुरू झाले. गडकरींनी फक्त इथेच थांबले नाहीत. ते म्हणाले, मी माझ्या चाळीस वर्षांच्या राजकीय कारकिर्दीत नोकऱ्या मिळवून देण्यासाठी सर्वाधिक प्रयत्न केले. आरक्षणाचा प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, पण यशस्वी झालो की आपण अनेकांच्या नोकऱ्या वाचवू शकतो. त्यांनी हलबा समाजाला उद्देशून सांगितले की बेरोजगारी ही आजची सर्वात मोठी समस्या आहे. शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसोबत सामाजिक प्रगती ही महत्वाची. एकेकाळी हात मागच्या उद्योगांमुळे समाज सुधारला होता, पण नंतर हातभट्ट्या आणि दारूच्या सवयींमुळे समस्या वाढल्या. आता ती बंद झाली, पण समाजातील वरिष्ठांची जबाबदारी आहे की ते तरुणांना संस्कार देऊन कला कौशल्य शिकवून पुढे नेतात. गडकरी पुढे म्हणाले, आपल्या पायावर उभे राहा, पैसे नसल्यास काही होत नाही, हे आम्ही अनुभवामधून शिकलो. वकील, डॉक्टर असलेले समाजातील सुरक्षितांनी पुढाकार घ्या आणि नियोजनबद्ध कार्यक्रम राबवा, असे आवाहन त्यांनी केले. हे वक्तव्य इतके साधे वाटते, पण त्यामागे गडकरींची वैयक्तिक कथा आहे. ते स्वतः ब्राह्मण कुटुंबातून आलेले आहेत. नागपूरमधील सामान्य कुटुंबात जन्मले, आर एस एसच्या माध्यमातून राजकारणात आले आणि आज केंद्रीय मंत्री. त्यांनी कधीही आरक्षणाची मागणी केली नाही आणि नेहमीच गुणवत्तेवर भर दिला आहे. पण हे बोलणे सध्या महाराष्ट्रातील आरक्षणवादाच्या पार्श्वभूमीवर आले, त्यामुळे ते अधिक संवेदनशील झाले. महाराष्ट्रात सध्या आरक्षणाचा मुद्दा आगीसारखा पेटला आहे. मराठा समाजाने सोळा टक्के आरक्षणाची मागणी करत मोर्चे काढले. ओबीसी समाजाने त्याला विरोध केला आणि आता बंजारा समाजही मैदानात उतरला आहे. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केले, त्यामुळे राजकीय पक्षांमध्ये दोषारोपण चालू आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस सर्वजण यात अडकले आहेत. अशा वेळी गडकरींसारखे ज्येष्ठ नेते बोलले, त्यामुळे ते अधिक चर्चेत आले. गडकरींची भूमिका नेहमीच वेगळी राहिली आहे. ते आरक्षणाच्या बाजूने आहेत, पण ते गुणवत्तेशी जोडलेले असावे असे मानतात. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसच्या निवडणुकात त्यांनी नागपूरमधून विजय मिळवला आणि रस्ते वाहतूक मंत्रालयात मोठे बदल केले. पण ब्राह्मण समाजाच्या संदर्भात त्यांचे वक्तव्य पहिलेच नाही. आधीही त्यांनी सांगितले आहे की जात नसती तर देश अधिक मजबूत असता. हलबा समाजाच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी समाज सुधारणेवर भर दिला, जे त्यांच्या नेहमीच्या शैलीप्रमाणे आहे. पण प्रश्न असा आहे, हे वक्तव्य आरक्षण मागणाऱ्या समाजांना कसे वाटेल, हे विचार करण्यासारखे आहे. आता येतो मुख्य प्रश्नावर, Nitin Gadkari जातीय भेदभाव करत आहेत का? मित्रांनो, हे वक्तव्य ऐकून प्रथम दर्शनी वाटते की ते ब्राह्मणांना सुपिरियर दाखवत आहे, म्हणजे आरक्षण नसले तरी ब्राह्मण मोठे होतात, तर इतरांना आरक्षणाची गरज का? हे ऐकून मराठा किंवा ओबीसी कार्यकर्त्यांना वाईट वाटू शकते. सोशल मीडियावर काही जण म्हणत आहेत, गडकरींनी ब्राह्मणांचे गुणगाणे सुरू केले तर आमच्या संघर्षांकडे दुर्लक्ष. गडकरींचे वक्तव्य पाहिले तर ते जात नाकारत आहेत. ते म्हणतात माणूस गुणामुळे मोठा होतो, जातीमुळे नाही. हे भेदभाव नव्हे तर एक प्रकारे जातीयतेचा विरोध आहे. ते स्वतःला लठ्ठबाज म्हणून हसत आहेत आणि उत्तर प्रदेशातील ब्राह्मण नेत्यांना उदाहरण देत सांगत आहेत की जात मानू नका, महाराष्ट्रात ब्राह्मणांना आरक्षणाची गरज नाही. हे खरे आहे, कारण त्यांच्याकडे शैक्षणिक आणि आर्थिक प्रगती जास्त आहे. पण हे बोलणे आरक्षण मागणाऱ्या समाजांना तुम्ही गुणवत्ताहीन आहात असे वाटू शकते का? नाही. मित्रांनो, गडकरींचा उद्देश हा प्रेरणादायी आहे. ते म्हणतात आरक्षण हे सहाय्य आहे, पण शेवटी स्वावलंबन महत्वाचे. उदाहरणार्थ त्यांनी हलबा समाजाच्या कौशल्य विकासाचे आवाहन केले, जे भेदभाव नव्हे तर एकत्र येण्याचे आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात की हे वक्तव्य भाजपासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण गडकरी सॉफ्ट हिंदुत्वाचे प्रतीक आहे. ते हिंदू आहेत पण जातीय राजकारण टाळतात. पण विरोधक म्हणतात आरक्षणाच्या वादात असे बोलून ते मुद्द्यापासून भरकटत आहे. एकंदरीत हे भेदभाव नाही, ते एक वेगळी विचारसरणी आहे. पण समाजातून याचा अर्थ कसा घेतला जाईल ते येणारा काळच सांगेल.
हे वक्तव्य केवळ चर्चेपुरते मर्यादित राहणार नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षण हा मुद्दा आणखी तापेल. गडकरींच्या बोलण्याने हलबा समाजात सकारात्मक संदेश गेला, पण मराठा ओबीसी वादात ते नवीन चिंगारी पाडू शकते. सरकारने आता आरक्षण धोरणावर स्पष्टता आणावी, अन्यथा हे वादळ वाढेल. गडकरींसारखे नेते समाजाला गुणवत्तेकडे नेतील का की जातीयतेच्या जाळ्यात अडकतील, हे पाहणे रोचक असेल. मित्रांनो, आजच्या या विशेष चर्चेने आपण Nitin Gadkariंच्या वक्तव्याची सगळ्या कोणातून पाहणी केली. आरक्षण नसणे हे उपकार आहे का की भेदभाव? तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.